रायगड गडारोहण स्पर्धेला संपूर्ण राज्यातून प्रतिसाद. राज्यभरातून 550 मुलामुलींचा सहभाग. स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने घेण्यात येणाऱ्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे व स्थानिक उत्सव समिती महाड यांच्या विद्यमाने प्रतिवर्षी घेण्यात येणाऱ्या किल्ले रायगड गडारोहण स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. गेल्या दीड दशकापेक्षा जास्त काळापासून श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे व स्थानिक उत्सव समिती महाड यांच्या संयुक्त विद्यमाने सदर स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा पुरुष वर्गामध्ये 5 गटात तर महिला वर्गामध्ये 4 गटामध्ये घेण्यात आली. रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या चित्त दरवाजापासून शिरकाई मातेचे मंदिर तथा होळीचा माळपर्यंत ठिकाण ठरवण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन निजामपूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच गणेश मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथमतः 14 वर्ष पुरुष वयोगटामध्ये प्रथम स्पर्धा घेण्यात आली. या 14 वर्ष वयोगटातील मध्ये प्रथम क्रमांक रामदास हरिचंद्र जाधव, सरस्वती विद्या मंदिर, मानगाव मुद्रे यांनी मिळविला. द्वितीय क्रमांक संजोग म्हस्के, अंबारले याने मिळविला. तृतीय क्रमांक प्रथमेश पारदुले, वामनवाडी याने मिळविला. चतुर्थ क्रमांक मारुती अवकिरे, वारंगी महाड याने मिळविला. पाचवा क्रमांक विजय अवकीरकर, हिरकणीवाडी याने मिळविला. तसेच 14 ते 17 पुरुष वयोगटामध्ये द्वितीय स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक सिद्धेश कांचे, द्वितीय क्रमांक संकेत भुवन, तृतीय क्रमांक शिवम कापले, चतुर्थ क्रमांक रोहित कातोळे, पाचवा क्रमांक प्रथमेश उदेक याने मिळविला. 17 ते 20 पुरुष वयोगटामध्ये प्रथम क्रमांक अभिजित पाटील, सातारा, द्वितीय क्रमांक सिद्धेश वर्जे, दापोली, तृतीय क्रमांक ओमकार वैकर, दापोली, चतुर्थ क्रमांक प्रताप ठाकूर, डोंबिवली, पाचवा क्रमांक शरद तांबोळी, मुंबई याने मिळविला. 30 वर्षीय वयोगटामध्ये प्रथम क्रमांक निकेश कडू, महाड याने मिळविला. द्वितीय क्रमांक हरिदास शिंदे, लोणंद, तृतीय क्रमांक दीपक सिंह, डोंबिवली याने मिळविला. चतुर्थ क्रमांक आशिष कानापडे, चिपळूण, तर पाचवा क्रमांक करण देवळे, पनवेल याने मिळविला. खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांक नाथाभाऊ गिरणेकर, मुरुड, रायगड याने मिळविला. द्वितीय क्रमांक अभिजित जाड्यार, राजापूर याने मिळविला. तृतीय क्रमांक शेखर संसारे, वारंगी महाड, चतुर्थ क्रमांक कल्पेश खैर, वालसुरे, पाचवा क्रमांक संतोष महाकाळ, रत्नागिरी.
महिला स्पर्धा 4 गटात घेण्यात आल्या. यामध्ये 14 वर्ष वयोगटामध्ये प्रथम क्रमांक अवंतिका भोसले, वाई सातारा हिने पटकाविला, तर द्वितीय क्रमांक मनाली कोतेकर, वाघेरी महाड हिने मिळविला. तृतीय क्रमांक अनुश्री बामुगडे, महाड. चतुर्थ क्रमांक निर्मला पवार, सरस्वती विद्या मंदिर, वडघर मुद्रे, तालुका माणगाव हिने मिळविला, तर पाचवा क्रमांक दीपाली अवकिरे, वाघेरी हिने मिळविला. 14 ते 17 महिला द्वितीय गटामध्ये प्रथम क्रमांक पूजा वसंत कडू, द्वितीय क्रमांक संध्या कडू, वाघेरी महाड, तृतीय क्रमांक श्रुती तटकरे, सरस्वती विद्या मंदिर, वडघर मुद्रे, तालुका माणगाव, चतुर्थ क्रमांक पायल अवकिरकर, हिरकणीवाडी महाड, तर पाचवा क्रमांक कल्याणी घोले, वडघर मुद्रे, तालुका माणगाव हिने मिळविला. महिला 17 ते 20 वयोगटामध्ये प्रथम क्रमांक रुपाली वीर, रत्नागिरी हिने मिळविला, तर द्वितीय क्रमांक कविता कोकरे, वाघेरी महाड हिने पटकाविला. तृतीय क्रमांक अंकिता पवार, चतुर्थ क्रमांक अक्षली गुरव, रत्नागिरी, तर पाचवा क्रमांक पल्लवी सावंत हिने मिळविला. महिला खुल्या गटामध्ये अमिता कुटकर, रत्नागिरी हिने प्रथम क्रमांक, तर द्वितीय क्रमांक दर्शना पाटील, अलिबाग, तर तृतीय क्रमांक विजया खोत, डोंबिवली, तर चतुर्थ क्रमांक सपना माने, महाड हिने मिळविला, तर पाचवा क्रमांक नेहा इनामदार, महाड हिने पटकावला. सदर स्पर्धेतील स्पर्धकांना 1 ते 5 क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकांना प्रथम क्रमांक 5000, द्वितीय क्रमांक 4000, तृतीय क्रमांक 3000, चतुर्थ क्रमांक 2000 व पाचवे क्रमांक 1000 रुपये देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांना शिवपुण्यतिथी दिनाच्या वेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे. तसेच यामध्ये 1 ते 5 क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांना चषक व प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आले. या स्पर्धेमध्ये महाड चांभारखिंड येथे राहणाऱ्या पूजा तुकाराम सावंत या 8 वर्षीय मुलीने 34 मिनिटे 34 सेकंदामध्ये रायगड सर करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. या स्पर्धेमध्ये सरस्वती विद्या मंदिर वडघर मुद्रे या विद्यालयाने विशेष बाजी मारली. या विद्यालयातून 18 स्पर्धक सहभागी होऊन 4 विद्यार्थ्यांनी प्रथम, तृतीय, चतुर्थ, पाचवा असे क्रमांक मिळविले. विशेष म्हणजे या विद्यालयामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकत असून आदिवासी विद्यार्थ्यांचाही मोठा सहभाग आहे. यावेळी महाड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांनी स्पर्धास्थळी भेट देऊन स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
यावेळी रायगड जिल्हा ॲथलेटिक्स तांत्रिक समितीचे चेअरमन यतिराज पाटील यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केले. सदरील स्पर्धा यशस्वी करण्याकरता श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे कार्यवाह सुधीर थोरात यांच्यासह स्थानिक उत्सव समितीचे अतुल पुरोहित, कार्यवाह संतोष कदम, श्रीकृष्ण गर्दे, विनोद लाड, संतोष जोरकर, योगेश भागवत, स्पर्धा प्रमुख जयराम पोटले, मुकुंद भोर यांच्यासह समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
जय शिवराय. नमस्कार, मी यतिराज पाटील, तांत्रिक समिती चेअरमन, रायगड जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन. आज इथे जी गडारोहण स्पर्धा झाली, त्या स्पर्धेसाठी रायगड जिल्ह्याचा टेक्निकल कमिटी चेअरमन म्हणून त्यांनी मला इथे बोलवलं. आज अनेक वर्षाची परंपरा आहे या स्पर्धेला आणि खरोखर इथे जे उत्साह आहे सध्या, म्हणजे तरुणांमध्ये वाढता उत्साह आहे स्पर्धेविषयी आणि स्पर्धक येतात, बाहेरून येतात, जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा येतात. गडारोहण थोडासा साहसी आहे आणि जी आयोजन समिती आहे एवढं उत्तमरित्या त्यांचं काम करते आणि त्यांचं एकमेकांसोबतचं संभाषण, एकमेकांसोबतचं टोनिंग, त्यांचं एवढं चांगलं कॉम्बिनेशन आहे की स्पर्धा कुठल्याही गालबोट न लागता यशस्वी होते. प्रत्येक ठिकाणी जिथे हवेत तिथे ते त्यांचे मध्ये आपले त्यांनी स्वयंसेवक ठेवलेले आहेत. जिथे धोकादायक वळण आहेत तिथे अशा ठिकाणी, काही ठिकाणी जिथे तटबंदी नाही तशा ठिकाणी त्यांनी दोऱ्या बांधून ठेवल्या जाती आणि आयोजन उत्तम आहे. रात्री आलेल्या सर्व स्पर्धकांना त्यांनी जेवणाची व्यवस्था केलेली होती, काल पाहिलं मी. नंतर सकाळी आत्ता स्पर्धा संपल्यानंतर बक्षीस वितरण झालं, त्यानंतर नाश्त्याची व्यवस्था आहे आणि गडारोहण स्पर्धा आणि ती पण दुर्गराज म्हणजे रायगड हा दुर्गराजच आपण मानतो आणि रायगडावर स्पर्धा आणि रायगडवर स्पर्धा म्हटलं की तो उत्साह आणि त्या महाराजांच्या नावाची एक शक्ती ही आपल्याला मिळते आणि त्याच शक्तीने तिथे सगळे खेळाडू आहेत. आज तुम्ही बघितलं असेल, इथे पहिलीतली सुद्धा एक मुलगी धावली आहे आणि एक 70 वर्षाचे सुद्धा वयोवृद्ध धावलेत. म्हणजे तुम्ही बघून घ्या ना की पहिलीतली मुलगी 6 वर्ष आणि 70 वर्षाचे वयोवृद्ध, म्हणजे कुठलंही वय किंवा तुमचं काही शारीरिक याच्याशी काही संबंध नाही. तुम्ही फक्त महाराजांचा गड आहे, चढायचं आहे, सर करायचं आहे, धावायचं आहे आणि एक ती ऊर्जा इथे येऊन तुम्ही जरी थकलेत तरी इकडनं तुम्ही जाताना एक वेगळी नक्कीच ऊर्जा घेऊन जाणार आहात. आणि जी आजच्या या स्पर्धेची, गडारोहण स्पर्धेची आयोजन समिती आहे, मी खरोखर त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि एवढी चांगली स्पर्धा बघायला मिळाली. काही तांत्रिक ज्या त्रुटी नव्हत्याच इथे, पण काही सजेशन्स आहेत ते त्यांना मी केलेले आहेत वैयक्तिकरित्या. धन्यवाद. जय शिवराय.
गेली 25 वर्ष आपण श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, स्थानिक उत्सव समिती महाड यांच्या माध्यमातून गडारोहण स्पर्धांचं आयोजन करतो. गडारोहण स्पर्धांचा उद्देश हा आहे की महाराजांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या ज्या काही कलागुण होते, त्यांच्यामध्ये जे काही गुण होते त्यांना आपण सामर्थ्यवंत, वरदवंत, नीतिवंत, कीर्तिवंत असं सगळं म्हणतो. त्यांच्यातले काहीतरी गुण, त्यातला काहीतरी अंश आपल्या याच्यामध्ये यावा. या तरुण पिढीला ना स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काही गोष्टी माहिती आहेत, ना स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या काही गोष्टी माहिती आहेत. कुठेतरी शिवाजी महाराजांच्या या गडावर येऊन त्याचा अंश त्यांच्यामध्ये निर्माण व्हावा, महाराजांबद्दल, महाराष्ट्राबद्दल, आपल्या देशाबद्दल प्रेम भावना निर्माण व्हावी, त्यांचे जे गुण आहेत त्या गुणांतला कुठेतरी अंश त्यांच्यामध्ये व्हावा, हा एक उद्देश आपण गेली 25 वर्ष याच्यामध्ये ठेवला आहे. यावर्षी आपण त्याच्यामध्ये थोडासा बदल केला, अजून गटांची संख्या वाढवली. आज आपण मुलांचे 5 गट आणि मुलींचे 4 गट अशा गटांमध्ये स्पर्धा घेतली. त्याला भरघोस प्रतिसादही मिळाला. 550च्या वरती संख्या होती. रात्रभर आपण त्यांना धर्मशाळेमध्ये तिथं आपण भोजनाचं आणि याचं आयोजन केलं होतं. स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्त आणि जिजामाता मातांचं जयंती निमित्त साधून आपण त्यांच्याविषयीचं व्याख्यान ठेवलं होतं. खूप सुंदर माहिती मुलांना त्याच्यामध्ये मिळाली आणि गड चढताना प्रत्येकाला एक वेगळा उत्साह होता, अनुभव होता, आनंद घेत होते आणि हे सगळेजण इथं आले. आता आपण इथं त्यांना व्यवस्थितपणे पारितोषिकचं वितरण केलेलं आहे. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक प्रत्येक गटाचं 9 जणांचं आपण शिवपुण्यतिथी 8 एप्रिल रोजी यावर्षी आहे, त्यावेळेला जे मान्यवर प्रमुख पाहुणे असतील त्यांच्या हस्ते आपण ते करणार आहोत. आणि बाकीच्या गटाची बक्षिसं आपण इथं वाटलेली आहेत. साधारण 5000 पासून 1000 पर्यंत अशी 5 वेगवेगळी बक्षिसं आपण वाटलेली आहेत त्याच्यामध्ये. त्याबरोबरच महाराजांची सुंदर प्रतिमा असलेलं सुंदर असं आकर्षक प्रमाणपत्र आणि खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून विविध गटासाठी अशी ट्रॉफीज त्यांना आपण दिलेली आहे.
हे प्रमाणपत्र केवळ विजेत्यांना नाही तर सहभाग घेणाऱ्या सगळ्या जणांना दिले जाते. आज इथे पहिलीच असलेली एक मुलगी सावंत, जिचं वय केवळ 6 वर्ष आहे, तिने सहभाग घेतला आणि 34 मिनिटांमध्ये तिने गड सर केला. तर 62 वर्षाचे गृहस्थ सुद्धा आपल्या या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. अशा तऱ्हेनं अगदी केवळ महाड किंवा रायगड जिल्हा मर्यादित न राहता सिंधुदुर्गापासून मुंबई, पनवेल, अलिबाग, सातारा, कोल्हापूर, सोलापूर इकडचे सगळे स्पर्धक याच्यामध्ये सहभागी झाले आणि एक सुंदर स्पर्धा त्याचा एक अनुभव या निमित्तानं आपल्याला देता आला. आणि ह्या स्पर्धा आपण दरवर्षी स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने घेत असतो. त्याच्या जवळ येणारा एक रविवार असतो, तो रविवार आपण घेत असतो आणि खूप सुंदर रीतीनं महाराजांच्या भक्तिभावनेनं त्यांच्या आकर्षणाने इथं आलेली ही सगळी मुलं अतिशय सुंदर वातावरणात त्यांनी या स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ आणि स्थानिक उत्सव समिती महाड यांचतर्फे प्रतिवर्षी स्वामी विवेकानंद जयंती म्हणजे राष्ट्रीय युवक दिनानिमित्त किल्ले रायगडवरती गडारोहण स्पर्धा आयोजित केली जाते. गडारोहण म्हणजे चित्त दरवाजापासून वरती होळीच्या माळापर्यंत सगळ्या पायऱ्या चढायच्या, साधारण 1400 ते 1500 पायऱ्या आहेत आणि 1 किलोमीटरची पायवाट असा हा पूर्ण मार्ग आपण मार्गक्रमण करायचा. आणि ही स्पर्धा आपण 1992 पासून घेतोय. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ हे लोकमान्य टिळकांनी 1895 रोजी स्थापन केलेलं आहे. 1992 पासून आजतागायत 2020 पर्यंत ही स्पर्धा अविरतपणे चालू आहे. विविध वयोगटामध्ये ही स्पर्धा घेतो. यंदा ही जी स्पर्धा आहे ती पुरुषांचे 5 गट आणि महिलांचे 4 गट या गटामध्ये झाली. आणि यंदाची जी कमीत कमी वेळ आहे ती 19 मिनिटं आणि 7 सेकंदामध्ये एका स्पर्धकाने ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे. आज या स्पर्धेमध्ये एकूण 550 स्पर्धक सहभागी झाले आणि उत्तरोत्तर या स्पर्धेसाठी जो प्रतिसाद आहे तो खूप वाढत आहे. आजच्या स्पर्धेचं विशेष म्हणजे सगळ्यात जे ज्येष्ठ स्पर्धक होते त्यांचं वय होतं 67 आणि सर्वात कमी वयाची जी स्पर्धक होती तिचं वय होतं 8. या स्पर्धेमध्ये सिंधुदुर्गापासून रत्नागिरी जिल्हा, लांजा, संगमेश्वर तालुका, पूर्ण रायगड जिल्हा, नवी मुंबई आणि ठाणे जिल्हा या संपूर्ण परिसरातून, सातारा, फलटण या संपूर्ण परिसरातून मोठ्या संख्येने हे स्पर्धक सहभागी झाले आणि स्पर्धा यशस्वी केली. मुख्य म्हणजे तरुणांमध्ये राष्ट्रप्रेम आणि जागृत निर्माण व्हावी आणि त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी त्यांना रायगडावर बोलवावा हा आमचा उद्देश आहे. हा प्रतिवर्षी साध्य होतो. माझ्यासोबत मंडळाचे अध्यक्ष असे त्र्यंबकजी पुरोहित आहेत आणि ही प्रतिवर्षी आपण स्पर्धा यशस्वीपणे करत असतो. यंदा देखील अतिशय उत्तम प्रतिसादामध्ये ही स्पर्धा संपन्न झालेली आहे आणि अतिशय उत्तम प्रतिसाद सर्व स्पर्धकांचा मिळालेला आहे.
गिर्यारोहणसारख्या स्पर्धा ज्या जास्तीत जास्त प्रमाणात झाल्या पाहिजे, त्यामुळे तरुणामध्ये स्पोर्ट्सबद्दल आणि त्यांच्या फिटनेसवर जागृती निर्माण होऊन जास्तीत जास्त प्रमाणात आपली तरुण पिढी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्पोर्ट्समध्ये भाग घेतील आणि त्या फिटनेसमध्ये जास्त जागरूक होतील, हे माझा संदेश आहे.
ओके.